दिल्ली बॉम्बस्फोटानंतर राज्यभरात अलर्ट. मुंबई पुण्यासह नागपुरातील संघ मुख्यालयाच्या सुरक्षेत वाढ, पोलिसांचा चोख बंदोबस्त. देशाची राजधानी दिल्ली काल झालेल्या स्फोटाने हादरून गेली आहे. ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1च्या परिसरातून जाणाऱ्या एका कारमध्ये सोमवारी सायंकाळी सुमारे 6:52 भीषण स्फोट झाला आणि या स्फोटात आत्तापर्यंत 9 जणांचा मृत्यू झालेला असून 24 जण जखमी झालेले आहेत आणि या स्फोटानंतर राजधानीतील सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे सतर्क झालेल्या आहेत. तर दिल्लीतील बॉम्बस्फोटानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई, पुणे आणि नागपूरसह इतर प्रमुख शहरांमध्ये प्रमुख सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करण्यात आलेली आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससारख्या गर्दीच्या ठिकाणी आणि नागपूरमधील संवेदनशील असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS मुख्यालयाभोवती पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. नागपूरच्या संघ मुख्यालय परिसराला तिहेरी स्वरूपाच्या सुरक्षा घेरा घालण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर मुंबईत रेल्वे स्थानकांवर डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपासणी केली जाते आहे आणि संशयित व्यक्तींची चौकशी होते आहे. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ असलेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर नागपूर शहरात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शहरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय रेशीमबाग येथील स्मृती भवन, दीक्षाभूमी, प्रमुख रेल्वे स्थानकांवर सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करण्यात आलेली आहे. संघ मुख्यालयाला CISF, SRPF आणि नागपूर शहर पोलिसांचा असा तिहेरी सुरक्षा वेढा असून परिसरातील प्रत्येक वाहनाची आणि व्यक्तीची कसून चौकशी केली जाते आहे. या व्यतिरिक्त अजनी आणि इतवारी रेल्वे स्थानकांवर इतर संवेदनशील ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला असून संपूर्ण शहरात दक्षता बाळगली जाते आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.